हाय गाईज, आम्ही चाललोय आता खाटेघर शर्तीना आणि चला जाऊया आपण. माझ्या जोडले सूरज. इकडे आमचा बाजी येतो ना, बच्चाला वाटतंय बच्चाला नाही आणायचा, बच्चाला गाठाला नाही वाटते परवाना. चला जाऊया आपण, बघू छकड्यांच्या जंगी शर्ती खाटेघर. चला ना, ऊन पण लय आज. चला पटापटा जाऊ आपण, भेटू, बघू मजा आजची. मित्रांनो आपण आता आलो आहे खाटेघरच्या मैदानावर, बघू आता छकड्यांच्या जंगी शर्ती. इकडे आमच्या बाईला बांधल्यात पोरं, इकडं सावली घरचे घेतले बाईला ना. चला बघू आपण, चला या. इकडे बघू शकता मित्रांनो, आमच्या बाईला बांधले तिकडे. यो पोपटिया, यो बाजी, हे त्यांचं मालक, यो बाजी खामकर ना. इकडे गर्दी अख्खी गर्दी बघा किती आज. हो, यो आमचा यो एक मालक बाजीचा. हे गर्दी आहे तशी नाही पेक्षा, बघू आपण आता बघू. ये मित्रांनो, बैल बघू शकता किती गरम होतोय अड्ड्यामध्ये आल्यावर. नाही परत करा, परत करा. नाही ह्यो आमचा भाज्या.
चला जायचं ना युट्यूबवर करायला. हा
तुमच्या बैलाची मुलाखत.
तर रणवीर राहुल पाटील लाडोली कल्याण यांचा बिंदूरचा बादशाह मात्र
DJ Pamya in the mix.
हाय दबा दबा पाठीशी उभा कमी कशात नाही रे. हाय दबा दबा पाठीशी उभा कमी कशात नाही रे. राहुल भाई किंग हाय रे, आमचा बादशाह किंग हाय रे. राहुल भाई किंग हाय रे, आमचा बादशाह किंग हाय रे. किंग हाय रे, किंग हाय रे, राहुल भाई किंग हाय रे.
मित्रांनो बघू शकता इथे बबलू शेठ टेंबे बापसेकर.
5 हजार लवकर लवकर जोर द्या. आणि आमच्या श्रीराम राईस मिल नारायणगाव यांचं देखील या ठिकाणी
तुमच्या बैलांचं नाव काय?
श्रीराम राईस मिल नारायणगाव.
आणि तुमच्या बैलाने आजपर्यंत किती गुलाल केलं?
माझं पी आहे ते सांगते, काय केलं सांगा.
तुमच्या बैलाने किती गुलाल केले आजपर्यंत?
आतापर्यंत सांगता येणार नाही एवढे गुलाल केले.
आणि कोणकोणत्या अड्ड्यात?
इकडे आपले सगळे.
आता बैल कुठे, इकडे आहे का घाटावर?
बैल पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये. नक्की शर्ती जिंका तुम्ही.
100%.